नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे वाजलेले आहेत सव्वा दहा. तर कालच ॲक्च्युली मी आलो आहे आपल्या गावी. तर काल संध्याकाळी आलो, त्यामुळे काल लवकर झोपलो, सकाळी लेट उठलो आहे. <laughs> मस्त झोप झाली. आणि आता ॲक्च्युली मी निघालो आहे थोडंसं संगमेश्वरला. म्हणजे पहिलं जायचं आहे कसब्यामध्ये. कसब्यामध्ये आईचं काहीतरी बँक अकाउंटमध्ये काही के वाय सी पेंडिंग आहे, तर त्याच्यामधून काय पैसे निघत नाही, काय काय आहे इश्यू. तर बँकेचं पहिलं काम करायचं आहे, त्याच्यानंतर मग आपल्याला संगमेश्वर मार्केटमध्ये जाऊन जरा आईची काही शॉपिंग आहे ती शॉपिंग वगैरे करू. आणि त्याच्यानंतर मग ट्राय असणार आहे दुपारची आपली एक सव्वा दोनची गाडी आहे, वरती निवळीला यायला डायरेक्ट, त्या गाडीने परत यायचं. असं सगळं आजचं पटापट पटापट होणारं शेड्यूल आहे, बघूया. कारण ही गाडी आपल्याला बारा वाजता सोडेल कसब्याला, तर बारा ते दोन असं दोन तासामध्ये सगळी कामं करायची आहेत. गावाकडची सकाळ झालेली आहे. आज पावसाने थोडासा आराम घेतलेला आहे, पण ढगाळ वातावरण जसंच्या तसं आहे, म्हणजे पाऊस येण्याची दाट शक्यता आहे. कधी पण पाऊस येऊ शकतो आणि कधी पण इकडे काकड्या आता लागू शकतात. काकड्या कसं पाऊस थांबला ना की काकड्या लगेच जोर धरतात. काकड्यांना वगैरे आहेत ना, ही जी अळी असतात काकड्या, दोडकी, भोपळा हे सगळं आहे ना, कारती, ह्यांना पाऊस जरा कमी पाहिजे. त्यामुळं पाऊस बराच होता गेला महिनाभर, आता थोडा थोडा पाऊस कमी झाला आहे, तर आता काकड्या वगैरे लागतील. घरातून निघताना पाऊस नाही आहे, छत्र्या वगैरे तर घेतल्यात, बघूया पाऊस नाही आला थोडा तर बरं होईल, कारण जरा सगळी कामं करायची म्हटलं तर पाऊस असेल तर कसं मग थोडा प्रॉब्लेम होतात. चला बस आलेली आहे, इकडे ट्रक पण आला आहे. आता कोण कुठं जायला काय कळत नाही, आपण जरा गाडीत जाऊन बसूया ना. हो, आज गर्दी बरीच आहे. बसले ना अण्णा पुढे गेला होता वाटतं. अरे अनु हां, बस गेली संगमेश्वरला, आम्ही उतरलोय कसब्याला. तर ही आपली गेली निवळी गाडी, ही आहे उमरे गाडी, उमरे संगमेश्वर.
तर इथेच बँक ऑफ इंडिया आहे. तर बँक ऑफ इंडियामध्ये आपलं जरा कसब्यामध्ये काम आहे, ते उरकूया आणि मग परत संगमेश्वरला पण जायचं आहे. इकडेही बँक ऑफ इंडिया आहे, जाऊया जरा पटापट. सध्या बँकेमध्ये आहे ना पैसे काढणं पण एक मोठा टास्क झाला आहे, कारण ladki bahin yojana आले त्यामुळं बरीच लाईन बरीच लाईन आणि इकडे लाईनमध्ये कोण कुठे कसा घुसतोय त्याचं काही मॅनेजमेंट पण नाही. आणि ॲक्च्युली एक गावाकडे कसं आहे, बँका कमी असल्यामुळं गर्दी भरपूर आहे आणि खूप प्रॉब्लेम होत आहेत. हे ग्रामीण विभागातच जास्त प्रॉब्लेम होत आहेत. असो, दीड तास झाले फक्त पैसे काढायला. तर आता आपण चाललो आहे संगमेश्वरला. बस भेटली तर बसने जाऊ, नाही तर मग रिक्षाने जाऊया. चला संगमेश्वरला निघालो आहे आपण. वीस रुपये शेअरिंग. चला मंडळी, वीस वीस रुपये शेअरिंगने आलेलं आहे संगमेश्वरला. तर आता मार्केटला जायचं नाही खाली. इकडे हा एस टी डेपो आणि राईट साईडला मार्केट. तर इकडून खाली उतरूया. ब्रिजचं काम कधी होणार आहे काय माहिती. हा सरळ ब्रिज रत्नागिरीला घेऊन जाईल मुंबई गोवा हायवेचा. आणि इकडे हे सगळं मार्केट. आता मार्केट तर मुंबई गोवा हायवेमध्येच गेलं आहे. हो बरे आहेत काय?
काय बरं आहे.
आज आहे गुरुवार, त्यामुळं एवढा पब्लिक नसणार आणि दुपारची वेळ आहे ना. तसं बुधवार आणि रविवार खूप गर्दी असते इकडे. काय घ्यायचं आहे?
तेल घ्यायचं आहे, थोडीशी डाळ, तेवढं जास्त काय नाही घ्यायचं आपल्याला.
हां अच्छा ठीक आहे. चल झाले काय शॉपिंग झाली काय? हां
नाही काय होते मग तू कशाने जातोयस?
काय बस नाही, दोनशे लागेल ना आता.
कुठले? आमचं आता असं काम झालं तिथून आताच आलेलं आम्ही.
चला येतो पुन्हा. अरे नमस्कार, काय बोलताय? हां आज सकाळी आलो.
गणपतीलाच.
नाही जायचं आहे, दापोलीला आलेलो, एक शूट होता तिकडून. म्हटलं आता आलो एवढ्या जवळ तर गावातनं जाऊन येतो. <laughs> चला हो
जर नाही
तू म्हणशील तिकडं.
तुझं ना भाऊ, इथलं तेल बिल आम्ही इथलंच नेत आहोत.
पाच द्या राजा. तेल, अगरबत्ती, डाळ वगैरे सगळं घेऊन झालं. तर इकडे हे जरा चार्जिंगचा बल्ब एक घेऊया. याचा चार्जिंगचा बल्ब कसा आहे रे?
साडेतीनशे रुपये. हो.
वॉरंटी काय, गॅरंटी?
एक एक वर्ष.
बसतोय ना बरोबर होल्डरला.
एक वर्ष.
हम्म, काय
आणि त्याच्या एकच येतो का त्याच्यामध्ये?
हां,
एकच येतं?
नाही आला तर परत आणि ना उद्या येईन तेव्हा.
हॅलो. त्याच्यामध्ये आता जगवारचा घेतात तर तीनशे सत्तर रुपये.
हां.
हा ग्रे पॅटचा आहे साडेतीनशे आणि फिलिप्स घेतला तर पाचशे रुपये.
अच्छा अच्छा. इकडे गणेशोत्सवासाठी आता मार्केट हळूहळू सजायला सुरुवात झाली आहे सगळं इकडे बघा. म्हणजे आता गावाला काही मिळत नाही असं नाही, सगळं काही मिळतं जे मुंबईला किंवा शहरामध्ये मिळतं.
नमस्कार, मी तुम्हाला चेहऱ्यावरून ओळखलं.
अच्छा, thank you.
मी तुमचा सबस्क्रायबर आहे, सिराज मेमन.
अच्छा, तुम्ही चालवताय?
हां, हे माझं दुकान आहे. तुम्ही मी तुम्हाला एकदा कॉमेंटमध्ये लिहिलं होतं,
अच्छा, नाव कसं? हां, तुमची कमेंट आलेली पण ते दुकान नेमकं समजत नव्हतं.
मी बोललो होतो संतोष फोटो स्टुडिओ समोर माझं दुकान आहे किराणा मालाचं.
समोर आहे. चालेल, भेटूया परत कधी आला तिकडे तर यांना भेटा.
आलं का बघा.
मार्केटच्या म्हणजे संतोष फोटो स्टुडिओच्या एकदम समोरच.
शि सिराज मेमन.
नाव कसं तुमचं म्हणाला? शिराज मेमन.
हां.
ओके. तुमची कमेंट वाचलेली मी, पण ते नेमकं मला नव्हतं कळालं नेमकं कुठे, इकडे की असं त्या साईडला आहे असं.
तुम्ही बा नेहमी बाजारात येता, मी बघतो व्हिडिओमध्ये.
नेक्स्ट टाइम तुमच्या इथेच येऊ.
या या, पण सकाळी मी नसतो बहुतेक, आज आलेलो होतो.
<laughs> हां ठीक आहे ना, दुकान तर चालू असतं ना शक्यतो.
तीन नंतर असतो. हां, दुकान चालू असतो, मुलगा असतो, तर तुम्ही या.
अच्छा, चालेल चालेल, भेटून छान वाटलं.
चेहऱ्यावर ओळखलं म्हणलं तुम्हीच आहात.
<laughs> Thank you.
Thank you.
चला. हां नाही जातो आता, दीड पावणे दोनला गाडी लागेल वरची निवळीची, निघायचं परत.
बसा. अच्छा. हां
भेटू परत, गणपतीला येणार आहे, भेटतो.
हां हां हां, या.
ओके आई.
काय थंड वगैरे.
नाही नाही चालेल.
नमस्कार.
<laughs>
या केव्हा.
येऊ, येतो येतो मी मध्ये परत निवांतमध्ये येईन.
हां, या या, वेळ काढून या.
चालेल चालेल. हां, दहा दहा रुपये भेंडी काही
आणि हे
सगळं दहा रुपयाचं असेल ते,
हे कसं आहे?
दहा दहा रुपये सगळं. कारली कशा? कारली लागते पापडी घे, ते पापडी घे दाची. हां हा कॅमेरा आहे. हां, सर्व इकडचं मार्केट सगळं दाखवत असतो मी कधी येतो तेव्हा. होय.
तुझा फोन आला बघ. किती झाली गं?
हां
हं?
तर दिसू दे, माणसं काकडी नाही खात. बस होईल ना हे काही?
बस झाली.
हां हे घेते
हो.
बस. हां मग सगळं दिसलं पाहिजे ना. मिरच्या घेऊ का काय?
कुठल्या मिरची नाही आणला आहे?
हां घेऊ का एक मोठा?
हा घे, हा घे.
हा घे. चला, मार्केटमध्ये शॉपिंग झाले, आता जाऊया बस स्टँडवर. गाडी लागेल आपली, सव्वा दोनची गाडी आहे, पण गाडी कशी पावणे दोन दोनला लागते आणि मग गर्दी होते इकडे. आता सध्या कसं माहीत आहे का, हा जो ब्रिज बनतो त्याच्यामुळे जरासं ट्रॅफिक असतं मध्ये मध्ये. ही गाडी निघाली बघा, चिपळूण रत्नागिरी. इकडे देवरुख रेल्वे स्टेशन. ये ट्रॅफिक झाला ट्रॅफिक. तर हा आपला संगमेश्वरचा बस स्टँड.
होय हां, बससाठी थांबले. नमस्कार,
नमस्कार, बरे आहो.
बऱ्या हो ना? बसला दुपारच्या?
बसला तू आलास कधी?
काल आलो संध्याकाळी.
बाळाला आणलं, बायला आणलं?
नाही ना, आता जायचं आहे, दापोलीला आलेलो तर मग तिकडून इकडे आलो.
होय का?
हो निघेन आता पाच तारखेला परत निघणार गावात तिकडनं. बस आहे ना?
बायला बायला घेऊन.
होय, सगळेजण येऊ मग. बसला अजून बराच वेळ आहे, एक वाजून चाळीस मिनटं झालेत. तर आपण आता जाऊया जरा उम्याकडे, जरा नाश्ता वगैरे करू, नाश्ता करू, तोपर्यंत बस येईलच. संगमेश्वर गुरववाडी, इकडे डेपोची पाठची बाजू. हा सरळ रोड गेला देवरुखला आणि या देवरुख रोडलाच इकडे आपली. नमस्कार, मस्त एकदम. बोलो नाश्ता वगैरे जरा करूया आणि मग आपला निघायला बरा. होय, तर इकडे या बाजूला आपलं मित्राचं दुकानच आहे. आहे काय दुकानात काय माहिती, धावपळ असते सुरू नेहमी. उमेश शेठ <laughs> नमस्कार. काय नाश्त्यामध्ये आहे का आपल्याकडे? काय
वडापाव आहे, वडापाव.
आहे ना वडापाव? तर मस्त, चल गरमागरम वडापाव काढ दोन. वडापाव खाऊन झालाय आणि चहा प्यायलो, नाश्ता झालेला आहे. तसं घरी जाऊन जेवण तर होईलच, पण आता कसं नाश्ता करायची गरज होती. थोडंसं घाईघाई केलेली, कारण मला वाटलं थोडी बस वगैरे कशी लागेल, आणि बसला कसं पहिला चढतो त्याला सीट मिळते, त्यामुळं जराशी गावच्या साईडला कसं घाई केलेली बरी असते. अजून मला वाटतं बस लागलेली दिसत तर नाही आहे. अरे लागले, चल आहे लागले, बस लागले. लांबून दिसत नव्हती पण लागले. नमस्कार,
नमस्कार.
बरं आहे ना?
बाकी तुमच्या राज्यात सकाळी उतरलात तुम्ही बघितलं, तुम्ही आम्हाला ओळखू शकत नाही ना?
बस हो काय? नाही, रुमाल आहे.
चला बाय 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 कर बाय. हां चला फायनली पोचलेलं आहे. चला मंडळी, बारीक बारीक पाऊस आहे, तर या पावसातूनच चाललेलं आहे घरी मोटका घेऊन बाजार. हो काय करता हो? पाऊस कालपासून मला वाटतं आता पडतोय रिमझिम रिमझिम, नाहीतर पाऊस नव्हता एवढा. ओ काकी आले आले. चला मंडळी, फायनली आलेलं आहे घरी. सकाळी अकराची गाडी पकडून आपण गेलो आणि येताना आता ही तीनची गाडी पकडून परत आलो. ह्याच्यामध्ये बरीच काय काय कामं झाली. म्हणजे बँकेमध्ये ॲक्च्युली थोडंफार काम होतं, पैसे काढायचे होते, पण ते आता झालं आहे काय माहिती आहे का, पैसे काढण्यासाठी बऱ्याच रांगा आहेत. तर त्याच्यासाठी के वाय सी का माहिती नाही, सारखं सारखं K Y C K Y C K Y C गावाला मी जास्त ऐकतो, कारण मुंबईला <laughs> एवढं आपल्या शहरामध्ये कसं असतं के वाय सी एवढी केली जात नाही. गावाला प्रत्येक वेळी आपले चाललं आहे यांचं के वाय सी करा मग पैसे मिळतील. तर असं करत करत फायनली के वाय सी तर आईने दहा तारखेला केलेली, दहा ऑगस्टला. तर काल पैसे काढायला गेलेली, काल म्हणाले की उद्या या, तर त्यासाठीच गेलेलो की उद्या का, तर काय काल वाटतं काय पैसे वगैरे संपलेले. तर गावाला पण प्रॉब्लेम बघा किती, की काल आता आई गेलेली पैसे काढण्यासाठी, <laughs> काल त्यांनी रिटर्न पाठवलं. आता इथून कसबा म्हटलं ना तर एवढा प्रवास म्हणजे दिवसभराचा प्रवास होतो, तो प्रवास करून काल गेलेली आज गेलेली, म्हणजे आपलेच पैसे काढण्यासाठी आपल्यालाच एवढी धावपळ. आणि ॲक्च्युली कसं आहे, ए टी एम वगैरे पण सेवा अवेलेबल नाही आहे, मोबाईल बँकिंग पण नाही आहे, त्यामुळे मग सगळा त्रासच आहे. कारण हे गावाकडचे शेतकऱ्यांचे बेसिक अकाउंट असतात, त्याला वाटतं ते ए टी एम सर्व्हिस देत नाहीत. काय माहिती नाही, कोणाला काय माहिती असेल तर सांगा. इन्क्वायरी केली तर बोलले की ए टी एम सर्व्हिस मिळणार नाही आणि मोबाईल बँकिंग पण नसणार आहे. तर असो, ते जर झालं असतं तर कसं बऱ्याच जणांनी ए टी एममधून काढले असते किंवा काही झालं असतं. कारण होतात की अशा योजना वगैरे येतात ना, तर योजना <laughs> सगळ्या वरून होतात पास, पण त्याच्यानंतर बँकवरती किती लोड येत असेल, त्यांना सगळं मॅनेजमेंट करावं लागतं, ते कोण बघतच नाही. असो, ते झालं. त्याच्यानंतर संगमेश्वर मार्केटमध्ये पण गेलेलो आपण, थोडंफार शॉपिंग केली आणि मग आता घरी आलेलं आहे. दुपारची वेळ आहे, म्हणजे आता लगभग सव्वा तीन वाजलेत. सूर्यदेव मध्ये मध्ये दर्शन देत आहेत आणि बाकी तर ढगाळ वातावरण आहे एकदम. हे बघा, पाऊस जस्ट म्हणजे रिमझिम रिमझिम पडतोय. काल पण रात्री वाटतं थोडासा पडला असाच रिमझिम रिमझिम, आणि सकाळपासून एवढा नव्हता. संगमेश्वरला पडला पण गावाला एवढा दिसत नव्हता. पण आता घराकडे आलो आहे तर पाऊस पडला आहे. आणि या पायऱ्या गावाकडच्या, ह्या बघा, जेवढं आपण डेव्हलपमेंटकडे जातो ना तेवढा प्रॉब्लेम असा होतो की थोडंसं ते आयुष्यामध्ये खतरनाक पण असतं. आता या पायऱ्या काय काय पायऱ्या झाल्यात निसरड्या, त्याच्यावरती पावडर वगैरे टाकून नंतर साफ करावं लागेल प्रॉपर, कारण आत्ता गणपतीला कसं इकडे ये जा वाढते. ॲक्च्युली हा ही जी वाट आहे ना, ही पायवाट, त्याच्यामध्ये एवढं ये जा नसते, रहदारीची वाट नाही आहे, फक्त वाडीतीलच कोणी वर खाली करतात तेच. बाकी जी मेन वाट आहे ती अशी खालून आहे, त्यामुळे इकडे ये जा कमी असल्यामुळं अजूनच या पायऱ्या त्या निसरड्या झाल्यात, त्यामुळं त्या साफ करणं गरजेचं आहे. कारण आता अवनी येईल तर पाऊस असला तर अवनी काही घराच्या बाहेर पडणार नाही, <laughs> ती अशी काही बाहेर जाते चिखल बोलून घरात जाते. पण पाऊस नसेल तर मला वाटतं डायरेक्ट वरती गणपती बाप्पाकडे वरतीच असेल जास्त करून, कारण आमचा एकंदरीत अजून पण गणपती बाप्पा येतात, कारण एकत्रित कार्यक्रम कुठलाही करण्यात जी काही मजा आहे, सण असो, उत्सव असो, एखादा कार्यक्रम असो, त्यामुळे अजूनपर्यंत आमच्या चारही काकांचे मिळून एकच गणपती असतो. तर गणपतीची मजा पण येणारच आहे. चला, काकड्या तेवढ्या लागल्या पाहिजेत गणपतीपर्यंत. काकड्या लागल्या की कसं जरा समाधान, बाबा काकड्या खायचं, नाही तर मग कसं गणपतीनंतर परत ना काकडी खायला यायला लागेल, नाहीतर गणपतीनंतर थांबावं लागेल. बघूया, काकड्या तर माजत आहेत, माजतात म्हणजे चांगल्या आता होत आहेत, बघू झाल्या तर चांगली गोष्ट आहे. फुलं वगैरे दिसत आहेत थोडी थोडी, तर पहिली फुलं काय पटकन काकड्या धरत नाहीत, पण हां नंतर नंतर हळूहळू काकड्या धरायला सुरुवात होईल. ॲक्च्युली घरासमोरच ही जी काकडी असते ना, ही दरवर्षी खूप लागते, म्हणजे एक रेकॉर्ड आहे की इथली काकडी भरपूर लागते. वरच्या बाजूने पण ह्यावर्षी बऱ्याच लावल्या आहेत. ॲक्च्युली दरवर्षी एवढ्या काकड्या नसतात, ह्यावर्षी बऱ्याच आहेत जरा. ऊन बघा कसं आलं आहे. आणि ॲक्च्युली हे ऊन खूप बेकार, कारण हे जे पाऊस आणि ऊन असतं ना, तर या उन्हामध्ये मग जनावरं वगैरे बाहेर पडतात. त्यामुळे गावच्या साईडला कधी जर आलात तर बाहेर पडताना शक्यतो अशा या वातावरणामध्ये जास्त काळजी घ्यायची. वाटेमध्ये म्हणा किंवा हिरवगार असं एखादं झाड असेल त्या झाडावरती शक्यतो अशी जनावरं असण्याची शक्यता असते. नानेटी म्हणा किंवा चापडा म्हणा, अशा टाईपची नॉर्मली मण्यार असते, अशा टाईपची जास्त करून जनावरं असतात गावाला, तर त्यांच्यापासून बचाव करणं जरासं गरजेचं आहे, कारण विषारी असतात. तर चला म्हणजे घरी आलेलो आहे, रातापुरतं तरी हा इथे व्हिडिओ थांबूया. हा शॉपिंग प्लस थोडासा गावची जी काय ग्रामीण जीवन असतं त्याच्यावरती आधारित हा व्हिडिओ होता. तर भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.